हे गाव बंद खेडे बंद, गाव बंद खेडे बंद, शहर बंद झाले. लढताना नियतीशी श्वास बंद झाले.
मी सेलूला सेवन्टी टूमध्ये आलो. त्याच्यानंतर तिथून आम्ही आमचे भाऊनी आम्ही दोघं तिथं हॉटेल टाकली पाथरीमध्ये. तिथं आम्ही तीस वर्ष राहिलो दोघंही. येत जाता हे पोरं सगळं जिथं आहे आमच्या शिकून त्याला औरंगाबादला गेले, आम्ही नांदेडला गेलो. नांदेडला पचप अठ्ठावीस वर्ष मी तिथं हॉटेल स्वतःचे टाकून चालवली. त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोना आम्ही सगळं गावाकडे गेले, त्याला सगळं विकून त्यांच्या आज आज मी आलो तिथं. एक महिना झाला घरून निघाला, तिथं आत्ता आलो मी. तिथं आमचं दहा गडी आमच्याकडं काम करत होते आणि सगळं जे लंचमध्ये श्रीनाथ भोजनालय शिवाजी पुतळा जवळ ते आमच्या हॉटेल होतं नांदेडला. ते अठ्ठावीस वर्ष चालून मी गावाकडं जाऊ, मी त्याला बंद करू पण गेलो. तो आता पर्यंत तो आता आमचा मुलगा तिथं डॉक्टर आहे, स्वतःच्या तो हॉस्पिटल आहे आमच्या जिल्ह्यामध्ये. आमचे सुनबाई जे त्याला गव्हर्मेंट सर्व्हिस टीचर म्हणून आता दहा महिने जायला लागली आहे आणि आम्ही स्वतः शेती बघतो. ते आमच्या नांदेडमध्ये आमच्या सुद्धा आमच्या राजस्थानचे लोकांचे तीन साडेतीनशे हॉटेला होते. ते कोरोना आला त्याच्यामुळे ते लोक सगळं बंद करून न गावाकडे गेले. त्यांचे आपलं तिकडं उद्योग आपला आपला चालू केला आहे आणि तिथं फक्त आमचे पाच हॉटलं राहिले. आम्ही तिथं जाऊन आमचा स्वतःचा उद्योग चालू केला. इथं मुलं बाळं सगळं घेऊन इथं काही आपला पसारा राहिला नाही. आणि त्याच्यानंतर आमच्या डॉ आमचा मुलगा त्याला डॉक्टर केला. ते त्यांची सुनबाई टीचर आहे, गव्हर्मेंट सर्व्हिस त्याच्या टीचर टीचर तिथं ते हे सर्व्हिस दिली आहे. ते टीचर आहे. आठ दहा महिने झाले. आज मी स्वतःचं शेती बघतो. मुलाचे दोन हे आपले एक मुलाचे एक मुलगी एक मुलगा आहे. ते सातवी एक आठवी पडते, एक सातवीला पडते. आमचे माझे स्वतः तीन मुले आहेत, त्यांचे सगळं लग्न झाले. आत्ताकडे काय काम बाकी नाही. आमचे आम्ही जिथं राहिलो तिथं नांदेड बीड आमचे चांगला होता बिझनेस होता, चांगला होता. पाथरी चांगला होता. आम्ही गावाकडे तरी चांगला आहे. काय आमच्याकडे सगळं सारखं आहे, तिथं काही फरक नाही.
नांदेड सोडण्यात वाईट का नाही वाटत?
नाही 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 कारण आमची उम्र झाली प सिक्स्टी आठ झाला म्हणून सिक्स्टी आठ झाला म्हणून सोडला. आता काही काम होत नाही आपल्याला. आणि मुलगा तिकडे गेला, आठ दहा वर्ष झाले, ते काही येत नाही, मग कोणी करावं?
वेटर भेटत नाही.
सेलूमधून तुम्ही हा पाथरीला किती वर्ष होते?
पाथरी पाथरीमधून. पाथरी मग होतं तीस वर्ष.
तिथे काय केलं?
तिथे हॉटेल होते आमचे सात.
सेलूमध्ये सुद्धा हॉटेलच होतं?
पाथरीमध्ये.
पाथरीमध्ये. पाथरीतून पद्मावत फॅमिली औरंगाबादला निघून गेली, त्यानंतर तुम्ही नांदेडला शिफ्ट झाले.
पाथरी नांदेड. हां, शिफ्ट झाले.
अठ्ठावीस वर्ष तुम्ही नांदेडला हॉटेल केलेलं आहे.
राहिलं. हम्म, हम्म.
अतिशय शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ, श्याम टॉकीजजवळ श्रीनाथ हॉटेल फेमस होतं.
हम्म. हा जी, श्रीनाथ भोजनालय फेमस होतं.
श्रीनाथ भोजनालय फेमस भोजनालय होतं.
हां.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. तुमचं पूर्ण नाव?
माझे नाव लच्छीराम गोविंदजी मंडावत.
राजस्थानचा कोणता जिल्हा आहे?
जिल्हा आता पहिले होता आमच्या उदयपूर, आता सध्या झाला सलोमर. त्याच्यात आठ महिने झाले.
अच्छा, ठीक आहे.
आमच्या तिथे पहिले बत्तीस जिल्हे होते, आता पंचावन्न जिल्हे, तीस पन्नास जिल्हे झाले. अठरा जिल्हे नवीन केले त्यांनी.
तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
आमच्या राजस्थान आठवीला राजस्थानमध्ये.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही किती भाऊ होते?
आम्ही तीन भाऊ होते. त्याच्यामध्ये एक ब्रह्म बाल ब्रह्मचारी होते, ते वारले. आमचे दोन भाऊ आहे, ते ते आता दोघं दोघं भाऊ गावाकडे आहे. त्यांचा मुलगा इथं सेलूला आहे.
आणि नांदेडला जे साडेतीनशे हॉटेलची मंडळी होती आपली, त्यापैकी कोरोनात किती वारलेत?
हम्म, हम्म. त्याच्यामध्ये आमच्या गावात समजा आम्ही जे गावात आमच्या फक्त दोन माणसं, साडेतीनशे हॉटेलमध्ये तीन माणसं वारले. इकडं नाही तिकडं जाऊ.
पण सगळ्यांनी सगळे नांदेड मधून सगळे शिफ्ट झाले राजस्थानला.
हा होल झाले.
अच्छा, सगळ्यांची कारणं सारखी आहेत.
हा सगळं आम्ही सेलू जे आम्ही जिथं राहतो सेलूमध्ये, तर त्याचे आमचे सोयरीची तीस होटला होते, पस्तीस होटले. आता फक्त इथून सर्व शिफ्ट तिकडं झाले आहे. हे तर फक्त पाच सहा होटलं राहिले. आमच्या गावात सध्या अमेरिकामध्ये वीस माणसं आहे. कोणी डॉक्टर आहे, कोणी काही धंदा काही ते भेटते त्यांच्या तिथं करतात. मात्र लग्नासाठी इकडं आपल्या गावात येतात.
ते कोरोनानंतर वापस आले नाही?
नाही येत येतात आता सध्या.
यायला सुरुवात झालेली आहे, ते पण वापस येत आहेत.
हा झालेले येतात येतात जातात त्यांचे ते.
तुमच्या गावाचं नाव काय सांगितलंय?
सगतडा.
नाव?
सगतडा.
सदताडा, तालुका
हा तडा. तालुका सराडा.
साराळा, जिल्हा सलंबर.
हा. सलोमर. हा.